नमस्कार विद्यार्थी मित्र हो, WAGHMARE Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी दोन हजार चोवीसमधील ज्या काही उरलेल्या चालू घडामोडी आहेत, आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही चालू घडामोडी अभ्यासल्या होत्या, त्या व्यतिरिक्त ज्या काही चालू घडामोडी उरलेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आज ज्या काही आपण चालू घडामोडी पाहू त्या व्यतिरिक्तही ज्या काही उरतील त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, डॉक्टर प्रभा अत्रे यांचे नुकतेच निधन झाले, त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? या प्रश्नाचं योग्य उत्तर संगीत असं आहे. डॉक्टर प्रभा अत्रे या संगीताशी संबंधित होत्या. मग आता डॉक्टर प्रभा अत्रे यांच्याबद्दल आपण माहिती पाहूयात. डॉक्टर प्रभा अत्रे यांना दोन हजार बावीसमध्ये पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर दोन हजार दोन साली त्यांना पद्मभूषण पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे आणि त्यांना पद्मभूषण, पद्मश्री, पद्मविभूषण असे तीनही पुरस्कार मिळालेले आहेत. आणि अटल संस्कृती पुरस्कार देखील त्यांना दोन हजार तेवीसमध्ये प्रदान करण्यात आला होता. तर असं खूप मोठं योगदान त्यांचं संगीत या क्षेत्रामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दोन, देशातील सर्वात मोठ्या ठरलेल्या शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू पुलाची लांबी किती किलोमीटर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर बावीस असं आहे. हा जो शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू पूल जो आहे त्याचं बांधकाम नुकतंच पूर्णत्वास आलं आणि या पुलाचं उद्घाटन जे आहे नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलं. तर या पुलाची लांबी बावीस किलोमीटर इतकी लांब आहे आणि हा देशातील सर्वात लांब असा सागरी सेतू पूल आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या राज्याच्या विद्यापीठातील प्राणीशास्त्र विभागाच्या संशोधकांनी कोरल सापाची नवीन प्रजाती शोधून काढली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर मिझोराम असं आहे. मिझोराम या राज्याचे हे जे प्राणीशास्त्र विभागाचे संशोधक आहेत तर यांनी कोरल सापाची ही नवीन प्रजाती नुकतीच शोधून काढली आहे. प्रश्न क्रमांक चार, निपाह विषाणूविरोधी पहिली लस कोणी तयार केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असं आहे. निपाह विषाणूविरोधी पहिली लस ही ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने नुकतीच तयार केली आहे. मग आता ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने तयार केलेल्या पहिल्या निपाह विषाणूविरोधी लसीचं नाव काय आहे? तर C H dox one Nipah B असं या लसीचं नाव आहे. मग आता या अनुषंगाने तुम्हाला निपाह विषाणूबद्दल एखादा प्रश्न विचारू शकतात, जसं की निपाह विषाणूचा शोध कोणत्या वर्षी लागला होता? तर तो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली निपाह विषाणूचा शोध लागला होता, हे या ठिकाणी लक्षात ठेवा.
प्रश्न क्रमांक पाच, इंडोनेशियामध्ये पार पडलेल्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत सर्वाधिक पदके कोणत्या देशाने जिंकली? या प्रश्नाचं योग्य उत्तर भारत असं आहे. इंडोनेशियामध्ये नुकतीच आशियाई नेमबाजी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत भारताने सर्वात जास्त पदके जिंकली आहेत. आणि मग ती सर्वात जास्त पदके ही किती होती? तर सर्वाधिक एकोणीस पदके आपल्या भारत देशाने जिंकली. प्रश्न क्रमांक सहा, ग्लोबल फायर पॉवर लष्करी ताकद यादी दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार लष्करी क्षमतेच्या बाबतीत जगात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अमेरिका असं आहे. लष्करी क्षमतेच्या बाबतीत अमेरिका हा जगात प्रथम क्रमांकावर आहे आणि हा जो अहवाल आहे तो ग्लोबल फायर पॉवर लष्करी ताकद यांनी सादर केलेला आहे आणि यांच्यानुसार भूतान हा लष्करी क्षमतेच्या बाबतीत ज जगात सर्वात कमकुवत असा देश आहे. त्याचबरोबर आपला भारत देश त्यांच्या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक सात, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार किती वर्षांखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थात प्रवेशबंदी करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर सोळा असं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार सोळा वर्षांखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थात प्रवेशबंदी ही केलेली आहे. त्याचबरोबर केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या या तत्वांनुसार सोळा वर्षांखालील विद्यार्थ्यांना कोचिंग संस्थात जर प्रवेश दिला तर एक लाख रुपये दंड आकारण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक आठ, इसवी सन आठशे वर्षापूर्वीच्या मानवी वस्तीचे अवशेष नुकतेच कोठे सापडले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर गुजरात असं आहे. गुजरात या राज्यामध्ये इसवी सन आठशे वर्षापूर्वीच्या मानवी वस्तीचे अवशेष सापडलेले आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, फारसी ही कोणत्या देशाची अधिकृत भाषा आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर इराण असं आहे. इराण या देशाची फारसी ही अधिकृत भाषा आहे. मग आता हा प्रश्न या ठिकाणी इम्पॉर्टंट का आहे? तर बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस यांच्या अंतर्गत या फारसी भाषेला क्लासिकल भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी इम्पॉर्टंट असा आहे. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या राज्यात जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आंध्र प्रदेश असं आहे. आंध्र प्रदेश राज्यात जगातील सर्वात उंच जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तर त्या पुतळ्याचे अनावरण नुकतेच करण्यात आले आहे. आंध्र प्रदेश या राज्यातील विजयवाडा या ठिकाणी हा पुतळा उभारलेला आहे. या पुतळ्याची उंची दोनशे सहा फूट इतकी आहे आणि या अगोदर तेलंगणा राज्यातील हैदराबाद या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात उंच असा पुतळा उभारण्यात आला होता. हा जो हैदराबादमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता तो मागील वर्षीच त्या ठिकाणी उभारण्यात आला होता आणि आता आंध्र प्रदेश राज्यातील विजयवाडा येथे हा जो उभारलेला पुतळा आहे हा जगातील सर्वात उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस असं नाव देण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर कर्पुरी ठाकूर असं आहे. कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेले हे जे कर्पुरी ठाकूर आहेत हे बिहार राज्याचे माजी मुख्यमंत्री होते. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. छोडो भारत आंदोलनात त्यांना सव्वीस महिने तुरुंगवास झाला होता. त्याचबरोबर कर्पुरी ठाकूर हे भारतरत्न पुरस्कार प्राप्त एकूण एकोणपन्नासवे व्यक्ती ठरले आहेत आणि कर्पुरी ठाकूर हे मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त एकूण पंधरावे व्यक्ती ठरले आहेत. प्रश्न क्रमांक बारा, भारतीय शेअर बाजाराने जगात कितव्या क्रमांकावर झेप घेतली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर चार असं आहे. भारतीय शेअर बाजाराने जगात चौथ्या क्रमांकावर आता झेप घेतली आहे. भारतीय शेअर बाजार हाँगकाँग या देशाला मागे टाकून चौथ्या क्रमांकावर पोहोचला आहे. आता भारतीय शेअर बाजाराचे जे मूल्य आहे ते जवळपास चार पॉईंट तेहतीस ट्रिलियन डॉलर इतके झालेले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, अयोध्या येथे उभारण्यात आलेले राम मंदिर हे वास्तुकलेच्या कोणत्या शैलीतील आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर नगाडा असं आहे. अयोध्या येथे उभारण्यात आलेलं हे जे राम मंदिर आहे हे नगाडा या वास्तुकलेच्या शैलीतील आहे. या राम मंदिराचं उद्घाटन नुकतंच नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. आणि हे जे अयोध्या ठिकाण आहे हे भारताच्या उत्तर प्रदेश या राज्यातील आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषणा केलेल्या कोणत्या योजनेअंतर्गत एक कोटी घरांच्या छतावर सौर यंत्रणा बसवली जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पी एम सूर्योदय योजना असं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे आणि या घोषणेनुसार पी एम सूर्योदय योजना या योजनेअंतर्गत एक कोटी घरांच्या छतावर सौर यंत्रणा ही बसवली जाणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, अबुआ आवास योजना कोणत्या राज्यात राबविण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर झारखंड असं आहे. अबुआ आवास योजना ही झारखंड या राज्यात राबविण्यात येणार आहे. झारखंड राज्यात राबविण्यात येणाऱ्या अबुआ आवास योजनेअंतर्गत प्रति घर दोन लाख रुपयांची मदत करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, तेवीस जानेवारी हा दिवस भारतात कोणता दिन म्हणून साजरा करतात? तर बघा, पराक्रम दिन असं या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. म्हणून तेवीस जानेवारी हा जो दिवस आहे तो भारतात पराक्रम दिन म्हणून साजरा केला जातो. मग आता हा कोणाच्या सन्मानार्थ पराक्रम दिन म्हणून साजरा केला जातो? तर सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानार्थ तेवीस जानेवारी हा दिवस भारतात पराक्रम दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सतरा, हिपॅटायटिस ए या रोगावरील देशातील पहिली कोणती स्वदेशी लस विकसित केली गेली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर हेवी श्युअर असं आहे. हिपॅटायटिस ए या रोगावरील देशातील पहिली हेवी श्युअर ही स्वदेशी लस विकसित केली गेली आहे. मग आता ही लस कोणत्या कंपनीने विकसित केलेली आहे? तर इंडियन इम्युनॉलॉजिकल लिमिटेड असं त्या कंपनीचं नाव आहे आणि ही जी कंपनी आहे ती तेलंगणा राज्यातील हैदराबाद या ठिकाणी स्थित आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा, एशियन मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या भारतीय धावपटूने सुवर्णपदक जिंकले? या प्रश्नाचं योग्य उत्तर मान सिंह असं आहे. एशियन मॅरेथॉन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस जी नुकतीच हाँगकाँग या देशामध्ये पार पडली, तर या स्पर्धेत मानसिंह या भारतीय धावपटूने सुवर्णपदक जिंकले. प्रश्न क्रमांक एकोणीस, खंजर अकरा हा युद्धसराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर किर्गिस्तान असं आहे. खंजर अकरा हा युद्धसराव भारत आणि किर्गिस्तान या दोन देशांदरम्यान आयोजित करण्या आयोजित करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेश या राज्यात हा युद्धसराव आयोजित करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक वीस, भारतात उच्च शिक्षण घेण्याचे सर्वाधिक प्रमाण कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर चंदीगड असं आहे. उच्च शिक्षण घेण्याचं सर्वाधिक प्रमाण हे भारतात चंदीगड या ठिकाणी आहे. पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा देशात सर्वाधिक चंदीगडचा सहासष्ट पॉईंट एक इतका ग्रॉस एनरोलमेंट रेशो आहे. तर या कॉन्टेक्स्टमध्ये आपण महाराष्ट्राचा विचार करूया. महाराष्ट्र राज्य पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा ग्रॉस एनरोलमेंट रेशो देशात आठव्या क्रमांकावर आहे आणि तो किती आहे तर चौतीस पॉईंट नऊ इतका आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, देशात भारत पर्व हा कार्यक्रम केव्हा पार पडला? या प्रश्नाचं योग्य उत्तर तेवीस ते एकतीस जानेवारी असं आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत देशात पर्यटन मंत्रालयाद्वारे भारत पर्व हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तेवीस ते एकतीस जानेवारी दरम्यान हा कार्यक्रम भारतात पार पडला. प्रश्न क्रमांक बावीस, चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेले मून स्नायपर हे यान कोणत्या देशाचे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर जपान असं आहे. जपान या देशाने त्यांचे मून स्नायपर नावाचे हे यान चंद्राच्या पृष्ठभागावर या महिन्यात उतरवलेले आहे. चंद्राच्या पृष्ठभागावर अवकाशयान उतरवणारा जपान हा पाचवा देश ठरला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, मराठवाडा साहित्य परिषदेचा दोन हजार चोवीस जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर रा र बोराडे असं आहे. मराठवाडा साहित्य परिषदेचा दोन हजार चोवीसचा जीवन गौरव पुरस्कार हा रावसाहेब रंगराव बोराडे यांना मिळालेला आहे. रावसाहेब रंगराव बोराडे हे मराठी भाषेतील कथाकार आणि कादंबरीकार आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्र राज्यात कोठे पहिले पोक्सो न्यायालय होणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर पुणे असं आहे. महाराष्ट्र राज्यातील पुणे या ठिकाणी पहिले पोक्सो न्यायालय होणार आहे. मग आता पोक्सो म्हणजे काय हे आपण या ठिकाणी समजून घेऊयात. पोक्सो कायदा म्हणजेच लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण करणारा कायदा. हा कायदा बालकांचे लैंगिक अत्याचारांपासून संरक्षण करण्यासाठी आणि अशा घटनांतील गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी भारत सरकारने दोन हजार बारा साली तयार केलेला आहे. आता या पोक्सोचा फुल फॉर्म काय आहे तर बघा, protection of children from sexual offences असं पोक्सो या शब्दाचा फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, शेवटचा प्रश्न आहे, जलीकट्टू ही बैलांची झुंज कोणत्या राज्यात खेळवली जाते? तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न सोपा आहे, तरीही ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर माहीत नसेल त्यांनी थोडा रिसर्च करा, इंटरनेटवर याचं उत्तर शोधून पहा आणि त्याचं उत्तर मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे देता येत आहेत याचा देखील ट्रॅक तुम्ही नेहमी ठेवत चला. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.